पुण्यश्लोक लोकमान्य टिळकांच्या प्रतिमेला सर्वप्रथम अभिवादन करतो. आज या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय विजयभाऊ मुकेवार, आपणामध्ये उपस्थित मंडळाचे उपाध्यक्ष आदरणीय नंदुभैया बर्डिया, सहसचिव श्री अशोक काका सोनटक्के, संचालकगण श्री ओम भैया चचडा, श्री कुचनकर काका, औषधी निर्माण शास्त्र संस्थेचे प्राचार्य रेड्डी सर, ज्यांचा सत्कार आपण हे आयोजित केलेले आहे, अशा अस्वले मॅडम, अस्वले सर, अँकरिंग करणारे आमचे ज्येष्ठ बंधू अणे सर, उपस्थित तीनही संस्थांचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, प्राध्यापक बंधू आणि भगिनी, मी या कार्यक्रमाच्या महत्त्वपूर्ण टप्प्यावर आपणा सर्वांचं स्वागत करतो. त्याचबरोबर विशेष स्वागत प्राचार्य मॅडम अस्वले मॅडम यांच्या मातोश्री तथा त्यांच्या कन्या या दोघींचं पिंड आणि त्यांच्या दोन्ही मॅडमच्या नातवांचं सुद्धा मी मनपूर्वक स्वागत करतो. जेव्हापासनं नंदूभैया बर्डिया आपल्या व्यवस्थापन मंडळावर आले त्यावेळेला प्रोग्राम कसा व्हावा यासाठी नंदूभैया बर्डिया एक डिसिप्लिन आम्हाला आखून देतात. पण आजचा कार्यक्रम कौटुंबिक असल्यामुळे तो थोडा डिसिप्लिनचे बंध तोडून बाहेर सरकेल या.
नहीं, आज बहुत डिसिप्लिन है और इतना सुंदर बोले और अपने को खाने के लिए लेट भी करना है.
हा.
बहुत ही सुंदर बोले और आज जो मैडम के लिए बोले ना, हकीकत में दिल भर के आया, नो डाउट.
तर थोडासा तो कार्यक्रम वेगळ्या कौटुंबिक वातावरणात असल्यामुळे एका वेगळ्या वळणाला जातो आहे याची मला कल्पना आहे. बऱ्याच वेळा असे कार्यक्रम औपचारिक होतात आणि शेवट गोड व्हायला पाहिजे दिवसाचा, म्हणून ती औपचारिक साखर पेरणी फवारणी होत असते. पण आजच्या कार्यक्रमामध्ये जे वक्ते बोलत होते त्यांच्यावरून आपल्याला एक गोष्ट स्पष्ट जाणवत होती की बरंचसं बोलायचं राहिलं आहे, थोडंसं बोलणं व्यक्त झालेलं आहे, पण जे थोडंसं बोलणं व्यक्त होत होतं त्या बोलण्यामध्ये एक आपलेपणा, एक नैसर्गिक भाग होता. अस्वले सर आणि अस्वले मॅडम यांच्या महाविद्यालयातील वावर असण्याचं जर विश्लेषण करायचं झालं तर दोघंही ज्या वेळेला पहिले प्राध्यापक होते तो एक कालखंड होता. त्यानंतर अस्वले सर प्राचार्य होते, अस्वले मॅडम मिसेस प्राचार्य प्राध्यापक होत्या, तो एक कालखंड होता. 2014ला अस्वले सर महाविद्यालय सोडून पुढच्या प्रगतीकरता निघाले, त्याच्यानंतरचा 2024 पर्यंतचा कालखंड होता.
राजपूत सरांनी काही गोष्टींचा ओझरता उल्लेख केला, पण मला असं वाटतं की 2014 ते 2024 एक पूर्ण वर्तुळ 10 वर्षाचं पूर्ण झालं. योगायोग केमिस्ट्री डिपार्टमेंटबद्दल अनेक सांगितले गेले. 2014ला जी एक परिस्थिती निर्माण झाली होती ती परिस्थिती 2024ला पूर्णपणे वेगळ्या अँगलनी अस्वले कुटुंबियांसाठी, अस्वले दाम्पत्यासाठी एक सौख्याचा क्षण घेऊन आलेली आहे. आणि मला स्वतःला असं वाटते, म्हणजे मी भाऊंजवळ बोलताना हा विषय पण बोललो होतो की हा क्षण आपण त्या सौख्याला साक्षीदार करण्यासाठी म्हणून या ठिकाणी साजरा केला पाहिजे, या ठिकाणी त्याचा उत्सव व्हायला पाहिजे. ज्या वेळेला अस्वले सर, अस्वले मॅडम यांच्याबाबत अनेक लोक बोलत होते, मला स्वतःला असं जाणवते की या दोघांचीही काम करण्याची पद्धत एक वेगळी पद्धत आहे. एक म्हणजे त्यांच्यात सिस्टमॅटिक प्लॅनिंग आणि मिटॅक्युलस एक्झिक्युशन आढळतं. म्हणजे ज्या वेळेला श्वेताचं डॉक्टर होणं असेल, आशयचं COEP सारख्या संस्थेमधनं इंजिनिअरिंग होऊन रोबोटिक्समध्ये PG करायला, PhD करायला फॉरेनला जाणं असेल, या सगळ्या गोष्टी कौटुंबिक बाबीवर घडत होत्या, त्यांचा इंडिव्हिज्युअल बायोडाटा वाढत होता. या सगळ्या गोष्टी परफेक्ट प्लॅनिंगच्या चौकटीत कशा बसवायच्या या गोष्टी अस्वले सर, अस्वले मॅडम प्रत्यक्ष जगत असताना आम्ही त्याच्यातून शिकत होतो. अस्वले सरांसोबत मी UGCच्या इंटरफेस मीटिंगला मुंबईला गेलो होतो. मला अजून आढळतो तो प्रसंग की इंटरफेस मिटिंगला गेल्यानंतर आम्ही सगळी तयारी करत गेलो होतो, ट्रेनमध्ये पण आमची बरीच चर्चा होत होती आणि तिथे गेल्यानंतर इंटरफेस मिटिंगच्या आतमध्ये टेबल लागले होते. ते टेबल लागल्यानंतर अमरावती डिव्हिजनचा टेबल आम्हाला दिसला. मी सरांना म्हटलं, सर चला पटकन आपण जाऊ. सर म्हणे 2 मिनिटं थांब. त्याचं कारण असं आहे की आपण जस्ट जर्नीमधून आलो, त्यांच्यासमोर जायच्या आधी पहिले आपण स्वतःला व्यवस्थित ट्यूनअप करून घेऊ आणि मग आत जाऊ. कारण ते लोक पूर्णपणे फ्री बसले, त्यांना त्या दिवशी अमरावती डिव्हिजनची इंटरफेस मिटिंग आटपायचे होते, त्यामुळे ते पूर्णपणे फ्री बसले. पण आपण जाताना जो एक लूप टाइम आहे, म्हणजे एका ऍक्टिव्हिटीमधून दुसऱ्या ऍक्टिव्हिटी स्विच ओव्हर करणे, तो लूप टाइम घेतला पाहिजे. आणि मग आम्ही तो लूप टाइम घेऊन गेलो आणि राजपूत सरांनी उल्लेख केल्याप्रमाणे त्या वर्षी UGCच्या हायेस्ट ग्रँट आपल्या महाविद्यालयाला त्या 11व्या प्लॅनमध्ये मिळालेल्या होत्या. अस्वले सर त्यावेळेस अर्थातच आपले या सगळ्या प्रकारामध्ये लीडर होते. हे सगळं एका ठिकाणी घडत होतं आणि मग राजपूत सरांनी उल्लेख केला की अस्वले सर पुढे फायनान्स ऑफिसर झाले. केमिस्ट्रीचा माणूस फायनान्स ऑफिसर झाला, फायनान्स ऑफिसर पद यशस्वी सांभाळलं, पण कॉमर्सवाले आम्ही प्रचंड बदमाश आहे.
आम्ही नंतर काय केलं, जेव्हा आम्हाला लक्षात आलं, विद्यापीठ कायद्यामध्ये आम्ही प्रोव्हिजनच टाकली की आता आम्हाला CA किंवा MBA फायनान्सच पाहिजे. कारण तोपर्यंत आम्हाला वाटत नव्हतं कॉमर्सवाल्यांना की सायन्समधला कोणी व्यक्ती फायनान्स ऑफिसर क्लेम करायला येईल का. जेव्हा ते सिद्ध झालं त्यावेळेला सगळे कॉमर्सवाले म्हणजे की अरे असंही होऊ शकते की फायनान्स ऑफिसरच्या जागेवर केमिस्ट्रीमधला माणूस येऊन ती पोस्ट राबवू शकतो. एक काम करा, विद्यापीठ कायद्यात बदल करून तरतूदच करून टाका की फायनान्स ऑफिसर व्हायचं असेल तर चार्टर्ड अकाउंटन्सी पाहिजे किंवा MBA finance पाहिजे. तर या सगळ्या बाबी घडत असताना अस्वले मॅडमचं जे काम 2014 नंतरच्या टप्प्यात होतं ते काम अनेक अँगलनी सगळ्यांसमोर आलं. त्यांचा बायोडाटा आला, त्यांनी केलेले उत्कृष्ट कार्यक्रम आले. मला स्वतःला असं वाटते की शिक्षक प्राध्यापक म्हणून काम करत असताना त्यांनी जे काम विद्यार्थ्यांसाठी केलं ते सगळ्यात मौलिक आहे. म्हणजे त्यांनी इंडिव्हिज्युअल रिसर्च पेपर्स केले, PhD students केले, तिथं अत्यंत गौरवास्पद बाब आहे. एक पहल शिक्षा की ओर जो त्यांचा कार्यक्रम झाला की त्यांनी तिथल्या विद्यार्थ्यांना घेऊन हनुमान मंदिरात गोरगरीब विद्यार्थ्यांना पोस्ट कोविड सिनारिओमध्ये एज्युकेशन सिस्टीम सोबत फाईन ट्यून करण्यासाठी जो कार्यक्रम घेतला त्याच्यात 70 झोपडपट्टीतल्या विद्यार्थ्यांना त्याचा लाभ झाला. ती विद्यार्थी संख्या होती 70. ज्या वेळेला कोविड होतं आणि कोविड नंतर ज्यावेळेस कोविडची पहिले लस आली त्यावेळेला त्या लसीवर उलटसुलट चर्चा चालू होत्या, ही लस घ्यावी की नाही घ्यावी, लस घेतली तर त्याचा ड्रॉबॅक होऊ शकतो का. पण अस्वले मॅडम सरांनी तो त्याचा अभ्यास केला, त्यांना पडलं की नाही, ही लस घेणं गरजेचं आहे. त्यांनी केमिस्ट्री डिपार्टमेंटच्या विद्यार्थ्यांना त्या कामाला लावलं आणि 300 विद्यार्थ्यांना कामाला लावून 4928 मुलांना लस घेण्यासाठी मॅडमनी प्रवृत्त केलं. त्याचे सर्टिफिकेट, डॉक्युमेंटेड इव्हिडन्स डिपार्टमेंटजवळ कॉलेजमध्ये जमा आहे. फायर डिझास्टर मॅनेजमेंटचा वर्कशॉप त्यांनी कॉलेजमध्ये आयोजित केला. पहिला कार्यक्रम आयोजित केला होता फायर डिझास्टर मॅनेजमेंटचा. 125 विद्यार्थी त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. फूड डिझास्टर मॅनेजमेंट आणि CPR ट्रेनिंगवर त्यांनी कार्यक्रम आयोजित केला, त्याला 500 विद्यार्थ्यांना त्याचा लाभ घेता आला. स्वच्छ भारत अभियानवर त्यांनी एसे कॉम्पिटिशन राबवली, ज्याचा 158 विद्यार्थ्यांना लाभ झाला. टीचर, स्टुडंट्स आणि पॅरेंट मीट ही त्यांनी स्वयंस्फूर्तीने आयोजित केली. 98 विद्यार्थ्यांचे 85 पॅरेंट्स महाविद्यालयात उपस्थित होते. त्या पालकांना जी उत्सुकता असते की आपले मुलं लोकमान्य टिळक महाविद्यालयात जातात म्हणजे नेमकं शिकतात काय, तिथे लॅबोरेटरी कशी आहे, प्रयोग कसे होतात, तर त्या 85 पालकांना आपण महाविद्यालयात बोलवलेलं होतं आणि 98 मुलांचे 85 पालक महाविद्यालयात आले होते आणि त्यांनी तो कार्यक्रमाचा आस्वाद घेतला. त्रिवेणी संगम असं मॅडम त्याला नाव दिलं होतं. जादूटोणा जे लोक करतात त्या जादूटोणाच्या मागे रसायन काय आहे, केमिस्ट्री काय आहे, विज्ञान काय आहे, हे उजागर करून दाखवणारा त्यांनी कार्यक्रम घेतला होता त्यांनी की magic and science chemistry experiments, ज्याच्यात 69 विद्यार्थी त्यांचा सहभाग होता. त्याच्यानंतर नॅशनल केमिस्ट्री डेच्या निमित्ताने त्यांनी पोस्टर प्रेझेंटेशन घेतलं होतं, ज्याच्यामध्ये 87 विद्यार्थ्यांनी पार्टिसिपेट केलं होतं आणि ते आचार्य PC रे यांचे पोस्टर आपण 31 शाळांना दिले होते. नंबर आपण मी मुद्दाम सगळे कोट करतोय. एक आठवड्याचा त्यांनी सोप आणि काजल मेकिंग वर्कशॉप घेतला होता इन्क्युबेशन सेंटरमध्ये, ज्याला आपल्याला चिंडालियांकडनं रिसर्च ग्रँट मिळाली होती, ज्याच्यात 180 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. कॅम्पस रिक्रुटमेंट ड्राईव्ह मॅडमनी घेतला. त्या कॅम्पस रिक्रुटमेंट विद्यार्थ्यांमध्ये 125 विद्यार्थ्यांनी अप्लाय केला होता. 40 विद्यार्थी मुलाखतीपर्यंत पोहोचले होते, ज्याच्यातल्या 4 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं होतं. त्याच्यानंतर दुसरा कॅम्पस ड्राईव्ह घेतला होता, ज्याच्यामध्ये 32 विद्यार्थी अपियर झाले होते आणि 27 विद्यार्थी त्याच्यामध्ये कंपनीमध्ये सिलेक्ट झाले होते. क्विज कॉम्पिटिशन मॅडमनी आयोजित केली होती, ज्याच्यात 324 विद्यार्थ्यांनी पार्टिसिपेशन केलं होतं आणि 310 विद्यार्थी त्याच्यामध्ये त्या क्विज कॉम्पिटिशनमध्ये प्रमाणपत्र प्राप्त करू शकले होते. Chemistry education at school level, classroom to laboratory हा वर्कशॉप आयोजित केला होता 2024च्या 15-16 जानेवारीला, ज्याच्यामध्ये आपल्या इथे सिनियर कॉलेजला शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी शाळेमधले प्रयोग त्या मुलांना करून दाखवले होते. 615 गावातील विद्यार्थी त्यावेळेला आपल्या महाविद्यालयाला त्यांनी व्हिजिट दिली होती. त्याच्यानंतर कम्युन नावाचा त्यांनी एक प्रोजेक्ट, जी माझी संकल्पना होती, मी सगळ्यांना सांगितलं होतं, ती मॅडमनी राबवली होती की आपले माजी विद्यार्थ्यांचा आजी विद्यार्थ्यांसोबत संवाद साधायचा आहे. त्याचा बेनिफिट 490 विद्यार्थ्यांना झाला होता. IYPT 2019 मध्ये मॅडमनी एक पिरियडिक टेबल्सवरची पोस्टर मेकिंग कॉम्पिटिशन घेतली होती. 118 पोस्टर्स बनवले होते आणि ते सगळे पोस्टरची तयारी पाहून एक अशी संकल्पना आमच्या डोक्यात आली की बाबा हे सगळे पोस्टर आपण गावातल्या सगळ्या शाळांमधल्या विज्ञानाच्या विद्यार्थ्यांना दाखवले पाहिजे. याच हॉलमध्ये ते पोस्टर मेकिंग कॉम्पिटिशन झालं होतं, ज्याला 732 विद्यार्थी उपस्थित झाले होते. 732 विद्यार्थ्यांनी ते पोस्टर पाहायला आलेले होते. त्याच्यानंतर सोप काजल मेकिंगचा वर्कशॉप असेल, रेमिडियल कोचिंग सेंटर मॅडमनी चालवलं. MSc सुरू केल्यानंतर अनेक विद्यार्थी असे असे त्यांना MScचा अभ्यास करताना कठीण व्हायचा, पहिल्या सेमिस्टर रिझल्ट चांगला आला नाही, तर मग अशांसाठी रेमिडियल कोचिंग क्लासेस चालवले, ज्याचा 27 विद्यार्थ्यांना फायदा झाला. नेटसेट क्लासेस मॅडमनी चालवले, ज्याला 25 विद्यार्थी होते, त्याच्यातले 4 विद्यार्थी नेटसेट पास झाले. त्याच्यानंतर नोबेल लॉरेटची त्यांनी कॉम्पिटिशन, त्याच्यावर रिसर्च आर्टिकल लिहिण्याची कॉम्पिटिशन घेतली, ज्याचं 4 व्हॉल्यूम ज्याचे तयार झाले हस्तलिखितांचे, 115 विद्यार्थी त्याच्यात पार्टिसिपंट होते. Project on effects of coal mine, त्याचा 72 विद्यार्थ्यांना फायदा झाला. Motivational education talk, gender सेन्सिटायझेशनवरचं त्यांनी आयोजित केलं होतं, 207 विद्यार्थी त्याला उपस्थित होते. लिस्ट बरीच आहे. मी सगळ्या गोष्टींची ज्यावेळेला टोटल केली तर other than regular teaching working 10,003 beneficiaries त्यांच्या सगळ्या उपक्रमाचे आहे. आपण टाळ्यांच्या गजरात मॅडमच्या या उपक्रमशीलतेचं मनपूर्वक कौतुक करूया.
ज्या वेळेला अनेकविध प्रसंगाने आम्हाला इतरत्र जायचं काम पडते, त्यावेळेला असं आढळते की अनेक लोक बिनकामाचं बोलतात, थोडेच लोक कामाचं बोलतात, बरेच लोक स्वतःच्या कामाबद्दल भरभरून बोलतात, पण एक काही विरळ लोक असतात की ज्यांचं काम हे त्यांच्याबद्दल बोलत असतं. आज मॅडमबद्दल इथे जेवढे सगळं बोलत होते ते मॅडमचं काम मॅडमबद्दल बोलत होतं की त्यांनी त्यांची सर्व्हिस इथे स्पेंड करत असताना, वेळ घालवत असताना कशा पद्धतीने केलेली आहे. बऱ्याच प्रसंगांनी संयम ठेवावा लागतो, बऱ्याच प्रसंगामध्ये नकारात्मक गोष्टी ऐकायला मिळतात, पण अनेक वेळा शेलक्या शब्दात टीका होते, काही लोकांनी त्यांना स्तुतीपाठकही म्हटलं असेल, अनेक अशा गोष्टी होतात. पण या सगळ्या गोष्टी होत असताना जी मॅडमनी नंतर विकसित केलेला गुण जो आहे की जो त्यांना प्राचार्यपद प्राचार्यपदी आरूढ करण्यासाठी कामास पडणार आहे, तो म्हणजे त्यांच्यातला व्हॉलेंटिअरिंग अप्रोच, की आपण जर स्वतःहून पुढे जाऊन काम करू शकत असू, कामामध्ये स्वतःहून व्हॉलेंटिअर होऊ शकत असू, तर त्या माणसाचं नेतृत्व ऑटोमॅटिक विकसित होत जाते. जे व्हॉलेंटिअरिंग त्यांनी आतापर्यंत फॉलो करत होत्या इन्स्टिट्यूशनमध्ये जात काम करत असताना, त्या सगळ्यांचा परिपाक म्हणजे त्यांच्यातलं विकसित झालेलं नेतृत्व. जेवढे उपक्रम मी वाचले त्याच्यातले 99.99% उपक्रम हे त्यांनी सुचवले होते, मी फक्त हो म्हणायचो किंवा त्याचा सर्वस्व स्वरूप विस्तृत करण्यासाठी जे प्राचार्य म्हणून आद्य कर्तव्य ते करायचे. या सगळ्या परिस्थितीमध्ये म्हणजे 2014 ते 2024 अस्वले सर, अस्वले मॅडम यांचा एक जे कालखंड गेला किंवा 2007 ते 2014 पर्यंत तो अनुभव असताना मला असं जाणवत होतं की ते फॉलो करतात एक फिलॉसॉफी. ती फिलॉसॉफी अशी होती की अपने विरुद्ध बातें सुनकर मौन रहिए, जवाब देने का काम समय करेगा. आज 2024 उजाडलाय आणि त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा प्रकाश हा सगळीकडे पडतोय. अस्वले मॅडमच्या निमित्ताने ज्यावेळेला अस्वले सर या ठिकाणी त्यांच्यासोबत उपस्थित झाले तर मला असं वाटते की असं भाग्य सगळ्या नवऱ्यांच्या भागी ललाटी आलं पाहिजे की मॅडमचा सत्कार होतोय आणि सर त्याच्यात को फेलिसिटेटर म्हणून सहभागी होत आहे. मी मॅडमला शुभेच्छा देताना त्यांच्यापासून म्हणजे त्यांच्यापेक्षा वयाने अनुभवाने सर्वात लहान आहे, पण प्रशासकांसाठी जी एक डिस्टर्ब करणारी गोष्ट असते ती म्हणजे एन्व्हायरमेंटमधली असणारी निगेटिव्हिटी. पण त्यावेळेला ज्यावेळेला आम्ही चर्चा करतो त्यावेळेला चर्चा होत असताना मी नेहमी एक गोष्ट आमची त्या टप्प्यावरून चर्चा थांबायची. ती चर्चा नंदुबाई अशी आहे की प्रशासक कसा असला पाहिजे, मॅडम कशा पद्धतीने काम करत, कशा का चांगल्या प्रशासक होणार आहेत.
तर सकारात्मक सोच से सकारात्मक कार्य करते रहिए बहते पानी की तरह, नकारात्मक लोग खुद ब खुद किनारे लग जाएंगे कचरे की तरह. ही उक्ती, ही फिलॉसॉफी मॅडम रामगीता कॉलेजमध्ये जगून ते यशस्वी करतील हा आशावाद व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांप्रती कृतज्ञता व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Yeah.